अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Vloger pari. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथे मी पहिल्यांदा मशीन लावते, कारण मला आज दोन वेळा मशीन लावायचं आहे, त्यामुळं मी हे पहिल्यांदा लावून घेते. हे सुकत टाकले कपडे की दुसरं लावायला बरं पडतं, आपलं बाकीचे कामं आवरतं पण ते पण होऊन जातं. तर हे बघा क्लिपा माझ्याकडे जिथं काढेल तिथंच त्या पडलेल्या असतात आणि कधीतरी कोणाच्या पायाच्या खाली उशीच्या खाली आल्या की ते मोडून पडतात. अशा माझ्या नवीन आणलेल्या दोन क्लिपा मोडलेल्या आहेत. तर इथे ही आमच्याकडे ह्याला धोपटी म्हणतात, म्हणजे साड्या सगळ्या एकमेकावर ठेवून शिवतात बघा. तुमच्याकडे काय म्हणतात, म्हणजे गोधडी पण म्हणतात ना, तर आमच्याकडे धोपटी म्हणतात. तर असे मी शिवून घेतलेले आहेत. दोन हाताचं एक आणि एक दीड हाताचं. दोन हाताचं म्हणजे आपली साडीची रुंदी जेवढी असते ना तशा दोन साड्यांची रुंदी, आणि दीड हात म्हणजे एक साडी आणि एक अर्धी साडी, असं अशा पद्धतीनं ते शिवून घेतलेलं आहे. इथे आमच्या बा शेतातली केळी आहेत बिना केमिकलची, मी असं कापडात गुंडळून ठेवली होती, कच्ची होती म्हणून ते आता सगळीच एक एक साथच त्यांनी पिकत आलेले आहेत. म्हणजे पिकली की सगळी एकदमच पिकतात आणि नाही म्हणजे सगळी कच्ची असतात. ते आता मला दोन दिवसात संपवायला पाहिजे बाहेर मुलांना वगैरे सगळ्यांना देऊन. तर ते बघितलं तरी माझ्या रात्री लक्षात आलं म्हणून मी ते बघितलं नाही तर ते खराब झाले असते. तर इथे मी आता पलीकडली रूम झाडून झालेली आहे. आता ह्या रूममध्ये सगळे कनी काय होतं, लागोपाठ कार कार्यक्रम वगैरे हळदी कुंकू वगैरे असतं का ना संक्रांतीचं, तर ते कानातलं म्हणा गळ्यातलं म्हणा ते घालल ते तिथं सगळं पडून कनी असं सगळं जिकडं तिकडं पडलं होतं. म्हणून म्हटलं आता झालेलं आहे संक्रांतीचे हळदी कुंकू जवळजवळ संपत आलेले आहेत, म्हणून म्हटलं आता आपलं साहित्य पण जिथल्या तिथं ठेवायचं. ते तर इथे मोठे मोठे गळ्यातले आहेत बघा, ते मी एका बॉक्समध्ये ठेवलेले आहेत. हे बघा सगळे मोठे मोठे, म्हणजे कसं आपल्याला कुठल्या साडीवर काय घालायचं ते एकत्र सापडतं. त्यानंतर माझ्याकडं आता थांबा अजून एक आहे का नाही, ते एक मण्यांचं आहे, असं गळ्यावर ते छान आहे, ह्या ड्रेसवर सूट होते, पण मी घरात असं काही घालायला बघतच नाही. तर ते माझ्या फ्रीजमध्ये तसंच पडलं होतं, माझ्या आत्ता लक्षात आलं, म्हणून म्हटलं ते पण आता घालून ठेवूया यामध्ये. त्यानंतर ह्यामध्ये कानातली पण आहेत, ह्यामध्ये नाही, ही मोठी मंगळसूत्र आहेत वाटतं, हां मोठी मंगळसूत्र आहेत ती मी एका सगळं प्रत्येक कनी ह्याला मी वेगवेगळं असं छोटं छोटं डबं करून ठेवलेत, म्हणजे कसं पटकन आपल्याला हाताला सापडतं. हे मंगळसूत्र तर मी वरच्यावर बघत असेल, कारण मी वरच्यावर हे घालते, कारण हे मला फार आवडते म्हणून. तर ते सगळे मोठे मंगळसूत्र ठेवलेले आहेत. त्यानंतर आता बघूया काय सापडते. ह्या बांगड्या बघा, बांगड्या पण सगळ्या जिकडं तिकडं. आणि एक मी कनी ऑनलाईन बांगड्या पण मागवलेल्या होत्या आणि त्याचा जो असा ह्याचा म्हणजे कागदाचा जो बॉक्स असेल तो फाटून सगळा गेलेला. आणि बघा मी जास्त जी डल झालेली म्हणा जुनी असं जे ज्वेलरी आहेत ना ते एका बॉक्समध्ये काढून ठेवले होते, ते आता मी इथल्या लहान मुलींना वगैरे देईन वापरायला, त्या रोज वापरून खराब करून टाकतील. तर मला तो बॉक्स रिकामा पाहिजे होता, कारण ते बांगड्यांचा बॉक्स कनी खराब झालेला आहे कागदाचा, आणि मी सगळ्या बांगड्या कनी ह्यामध्ये ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये जागा होती म्हणून मी पहिल्यांदा मोठे मोठे कंडे कनी एका प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवलेले, तर ते पण ह्या मोठ्या डब्यात जागा आहे म्हणून ते सगळं एकत्रच ठेवलं, म्हणजे ते सापडते आपल्याला.
मोठे कंडे आणि आपल्या वेगवेगळ्या अशा मॅचिंगच्या बांगड्या ज्या असतात त्या. त्यानंतर हे झुमके बघा, हे मी मागे ह्याला कोल्हापूरला गेलेले की नाही महाद्वार रोडवर, त्यावेळी घेतलेले आणि एक उरुसात वगैरे असं काहीतरी घेतलेले आहेत. तर ते सगळं आता मला ते जसं आठवलं मी कुठं कुठं ठेवलं की नाही तसं मी असं ते काढून काढून ठेवते. हे बघा, दुसऱ्या डब्यामध्येही मी छोटंसं पण आहे, मोठंसं पण असं असं दोन झुमके. तर तुम्ही पण असं वेगवेगळ्या डब्यामध्ये ठेवताय काय? आणि हे सगळं माझं काजळ म्हणा, आता त्यात मी ॲलोवेरा जेल पण त्यातच टाकलं होतं, जे मी मला रोज वापरायला लागते, तर ते मी काढून घेते. आणि हे नेलपेंट कनी, नेलपेंट माझं फ्रीजमध्येच असतं, म्हणजे ते टिकतं पण जास्त दिवस जर फ्रीजमध्ये नेलपेंट ठेवलं तर. तर म्हणून मी ते काढले, इथे दोन बाटल्या पडलेल्या होत्या म्हणून मी त्या नेऊन तिकडे ठेवलं. आणि सगळं आता मी कपाटात ठेवून देते आणि बाकीचं पण सगळं आवरते पसारा. ती सॅक धुवायला काढायची आहे, कारण तनु दुसरी बॅग घेऊन गेला आणि ही धुवायला ठेवून गेला, त्यामुळे ते सगळं मी धुवायला टाकलेलं आहे. आणि हे बघा, आमच्याकडे कारखान्यामुळे किती कार्बन पडतोय, म्हणजे असं रोज सकाळी असा थर साठतोय. आणि सकाळी लवकर झाडू मारला का नाही परत आठ नऊ वाजेपर्यंत परत थर येते. म्हणून मी काय करते, नऊ साडेनऊच्या दरम्यानच कधी दार लोटायला घेते कधी कधी. आता या कार्बनच्या सीझनला तोपर्यंत काकी आल्या तर त्यांचं स्लॅब टाकलं ना, त्यांना काहीतरी असं मग ते पाणी असं जिरायला काय म्हणतात त्याला, पाणी साठवून ठेवायलासाठी काहीतरी पाहिजे होतं. पण मी ते सगळं आता साड्या वगैरे पण त्याची धोपटी शिवल्यात आणि मोठं पण माझ्याकडे काही नाही आहे. तर ते विचारायला आल्या होत्या, त्यांच्यासंग बोलत बोलत मी हे दारातलं झाडू पण मारून घेतला, कारण ते कार्बन आणि ह्या गाड्यांचा धूळ ना घरातलं आमचं घर कनी आमच्या भागची तर दोन महिन्यातून एकदा कनी झाडायलाच लागते घर. तर मी आता मागे बघा कधी जानेवारी का डिसेंबरच्या एंडला झाडलं होतं, तर परत आणि धूळ झाले. पण आता मी कारखाना अजून आमच्याकडे पंधरा दिवस चालू आहे, तर त्यानंतर मी घर परत साफसफाई करायला घेईन. तर माझं इथे दार झालं, दोन रूम झाल्या, व्हरांडा झाला आहे, आता हॉल आणि किचन झाडायचं राहिलं आहे. एकदा ते आवरलं की नाही अजून माझं डाळ बटाट्याची आमटी पण बनवायची आहे, चपात्या बनवायच्या आहेत आणि भाजी पण बनवायची आहे, सगळं शिल्लक राहिलेलं आहे. फक्त आता माझा चहा नाश्ता आणि हे सगळं आवरावर चालू आहे. नील गेला, नीलला ऑमलेट आणि चपाती दिली होती डब्यामध्ये, त्यामुळे तो गेला. त्यामुळे ही बाकीचे सगळे आवरले की नाही एकसारखं मग किचनमध्ये काम करायला बरं पडतं. आणि एकदा जर तुम्ही खाली पडलेला पसारा आवरला का नाही तर खालचं झाडायला पण पटकन होतं, नाही तर मग ते ठेवत ठेवत झाडायचं म्हटलं की नाही कंटाळा येतो. म्हणून मी काय करते, सोफ्यावर जे काय असेल ते व्यवस्थित लावून घेते. नंतर टिपाय म्हणा, टी व्हीचा बेस, ते फिश टँकचं तिथला टेबल वगैरे कापडानं पुसून घेते ओल्या, आणि नंतर मग झाडू मारायला पटकन घेते, म्हणजे पटापट आपल्याला झाडायला येते. आणि रोज जरी पुसले की नाही, जरी तुम्ही आता मी सकाळी पुसलं आणि दुपारी जरी कोण आलं तरी तिथे थर साठलेला असतो, इतकी धूळ असते रोडमुळं. तर मी सगळं बाकीचं पुसून घेते आणि मग आपण बोलूया.
तर हा काचेचा बाऊल आहे, हा मला माझ्या मैत्रिणीने गिफ्ट दिलेला आहे. तर मी त्यामध्ये काय करते, पाणी आणि आपलं मीठ असेल मीठ टाकते आणि कमळाचं प्लॅस्टिकचं फूल आहे, मी दिवाळीला दोन वर्षापूर्वी आणलं होतं. तर ते मी रोजच वापरायला घेते, त्या पाण्यामध्ये ठेवते आणि ते दिसायला पण छान वाटते. पहिल्यांदा बघितलं का नाही ते कृत्रिम असं वाटतच नाही, रिअल ग म्हणजे कमळाचं फूल असं वाटतं आहे. आणि मीठ ह्यासाठी घालते की आपल्या घरात जर निगेटिव्हिटी असेल ना तर ती निघून जाते मिठामुळं, कसं पॉझिटिव्ह वातावरण राहतं आपल्या घरामध्ये. त्यामुळे मला ती सवय पडलेली आहे की रोज पाणी बदलायचं आणि पाण्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. तर मी ते हे टिपॉयवर ठेवते, पण टिपॉयवर कसं सारखं असं इकडे तिकडे नील आला की सरकतं आणि ते पाणी सांडतं, म्हणून मी ते आता टी व्हीच्या बेसवरच ठेवायला चालू केलेलं आहे. त्यानंतर मी तर खाली आता फरशीवरचं झाडू मारायचं चालू राहिलं होतं, तर ते मारून आता मी हॉलमधून किचनमध्ये जाणार आहे, कारण व्हरांड्यातलं काय मी झाडलं आहे, त्यामुळे तिकडे नेलं की परत आणि सगळी ती धूळ वगैरे सगळीकडे जाते, म्हणून तसंच मी आता आडवं किचनमध्ये झाडून घेते. झाडताना कसं आपल्या भिंतीवर जर ते झावळे, आमच्याकडे झावळे म्हणतात, काय म्हणतात, कोष्टी मामानं घर केलेलं असते, तसं जर असेल ना ते तर हातासरशीनं झाडून झाडून घ्यायचं. म्हणजे कसं ते जर जास्त झालं का नाही ते सगळीकडे पसरते आणि मग ते असं लगेच त्याला असं कोष्टी घर करायला चालू करतात आणि मोठी मोठी अशी घरं त्यांची तयार होतात. तर म्हणून ज्यावेळी आपल्याला थोडीशी जरी त्यांची तार अशी दिसली ना तर ते झाडून मारून घ्यायचं, म्हणजे ते जास्त सगळीकडे असं पसरत नाही आणि ते दिसायला पण असं व्यवस्थित वाटत नाही जास्त झावळ्या वगैरे झाल्या की. आणि मग झाडताना खूप त्रास होते जर जास्त झालं ना, त्याची धूळ म्हणा ते साफसफाई करायला वेळ लागतो. त्यामुळे जिथल्या तिथं ज्या त्यावेळी थोडं थोडंसं मारून घेतलं का नाही की आपलं घर झाडताना पण आपल्याला दगदग होत नाही. तर इथे आपलं माझा तो टेबल होता तो मी माझ्या रेसिपी करायला मी बनवून घेतला होता, कारण इकडे ओट्यावर कनी अंधार पडायचा, त्यामुळे मी ते तो टेबल बनवून घेतलेला की त्याच्यावर एक शेगडी ठेवायची आणि तिथं रेसिपी बनवून दाखवायचं. पण मी आज आज सगळ्यात कधीच तिथं म्हणजे कधीतरीच इकडे जर जास्त दुसरीकडं दुसरं काहीतरी करायचं जर असेल तरच मी त्या टेबलावर दाखवते, नाही तर शक्यतो नाही. कारण ते सिंगल शेगडी खाली ठेवलेली ट्रॉलीजमध्ये काढा, मग त्या टेबलावर ठेवा, मग ते करा, त्यापेक्षा ना ते झंझट नकोच वाटतं. म्हणून मी इकडेच मग ओट्यावरच करायला घेते, कारण ओट्यावर कसं मला फोन ठेवायला वगैरे काहीच येत नाही, त्यामुळे मी तो टेबल बनवून घेतला होता. तर इथे मी आता भात झालेला आहे, चपातीला पीठ मळून ठेवलेलं आहे आणि इथे मी आता डाळ बटाटा बनवून घेते. डाळ बटाटा माझा सिम्पलच असतं, तेल कांदा घालायचा, घरगुती लाल तिखट मीठ जिरं मोहरी टाकायचा, बटाटा मी सालासहित चिरून घेते, पाण्यानं धुवून घ्यायचं, त्यानंतर डाळ टाकायची, घरगुती तिखट मीठ टाकायचं, पाणी घालायचं, कोथिंबीर घालायचं आणि शिजवून घ्यायचं. मस्त असा सरसरीत डाळ बटाटा केला की नाही चव त्याला चांगली लागते. पण एकच लक्षात ठेवायचं की डाळ बटाटा करताना तिखट थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे झणझणीत डाळ बटाटा भातासोबत चांगला लागतो.
तर इथे मी बनवून घेते. आणि हे बटाटा कनी पहिल्यांदा तेलात टाकलं की नाही असं चांगला दोन मिनटं भाजून घ्यायचा, म्हणजे कसं त्या बटाट्याला कनी चव उतरते. तर बटाटा झाल्यानंतर माझे कपडे सुकत घालते आणि दुसरी कपडे लावते. आणि ह्यासोबतच आजचा व्लॉग पण इथेच थांबवते. पुन्हा भेटू.